अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांची अशी इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी महाराज आज तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊ इच्छिता, तुम्हाला आनंदी करू इच्छिता. आपल्या उणिवा दूर करण्यासाठी नेहमीच आपण प्रयत्नशील राहायला हवे. कोणताही मनुष्य सर्व गुणसंपन्न असू शकत नाही. आपल्या कमतरता दूर करून चांगल्या गोष्टींचा शोध घेणे खूप गरजेचे असते. हीन भावनांना जवळ केल्यास मनात नकारात्मक भाव निर्माण होतात आणि ते भाव दूर करण्यासाठी आपल्याला सतत पॉझिटिव्ह, सकारात्मक राहायला पाहिजे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे ध्यान, नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या तीन अक्षरी नावातच इतकं खूप मोठं आपल्याला भरभरून आशीर्वाद आणि प्रबळ इच्छाशक्ती प्राप्त होते. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. दिवसेंदिवस अधिकाधिक प्रसन्न राहण्याचा प्रयत्न तुम्ही करा. प्रसन्न राहिल्याने आणि आनंदी स्वभावामुळे सकारात्मक विचारांमध्ये वृद्धी होण्यास मदत होते. सकारात्मक विचार जीवनाची जमापुंजी आहे. हसणे शरीरासाठी एक चांगला व्यायाम आहे, त्यामुळे तुम्ही सतत हसत राहा. दुःख संकटे हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, पण त्यातूनही आपण हसत राहणे, आनंदी राहणे हे खूप महत्त्वाचे आहे. शरीर सक्रिय ठेवण्यातच खरा फायदा आहे. सामर्थ्यानुसार शरीराला काम देणे गरजेचे आहे. त्यामुळे कामे तर होतील, त्याशिवाय वाईट विचार देखील मनात येणार नाहीत. दररोज आपण थोडाफार व्यायाम करण्याची सवय लावायला हवी. त्यामुळे शरीराची अनावश्यक ऊर्जा बाहेर पडण्यास मदत होईल आणि शरीरात स्फूर्ती कायम राहण्यास मदत होते. व्यायामासोबत थोडेसे ध्यान देखील करा. स्वामी महाराजांचे जो ध्यान करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा. तुम्ही सतत आनंदी राहा. तुम्ही आनंदी असाल तर तुम्हाला कोणीही दुःखात ठेवू शकत नाही. सतत तुम्ही सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. सकारात्मक विचार करणं, प्रत्येक प्रॉब्लेम्समध्ये दडलेली संधी शोधणं, भविष्यकाळ आणि भूतकाळाचा विचार न करता फक्त वर्तमानात जगणं आणि 2 वेळा स्वामी महाराजांचे ध्यान करणं.
तुमच्या कॉन्टॅक्टमधील सर्व परिचित अपरिचित व्यक्ती आणि वस्तू, अशा बऱ्याच गोष्टी ज्यांच्याशी तुम्ही कनेक्टेड आहेत, अशा सर्व गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करणे आणि देवाचे आभार मानणे की एवढे सुंदर आयुष्य त्याने तुम्हाला दिलं आहे, ते तुम्ही भरभरून जगा, ना की दुःखात. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. प्रत्येक दिवसाची सुरुवात तुम्ही मेडिटेशनने आणि कृतज्ञतेने करा, स्वामींचे ध्यानाने करा. रोज मला आज लोकांच्या मी भल्यासाठी काम करणार आहे असे तुम्ही विचार करा. मुळातच आपण सच्चित आनंद स्वरूप आहोत, म्हणजे आपली स्थायी भाव आनंद आहे. मग दुःख येते कोठून? तर सर्व दुःखाचे एक एक वर्तुळ समजले तर केंद्रबिंदू आपण म्हणजे मी, हे मी माझे मलापासून सुरुवात होऊन दुःखात परिवर्तित होते. या सर्वांवर उपाय समाधान, विवेक, प्रसंगावधान, सत्य, चारित्र्य या गोष्टींचे भान नेहमी असणे आवश्यक आहे. कारण दुःख तात्कालिक किंवा भूतकाळातून सुद्धा होत असतो. जसे की लहान मुले क्रिकेट खेळताना पाहिली असतील तुम्ही, परंतु त्यांचा आनंद पाहिला नसेल. बॅट नाही, एक जण फळकूट आणतं, स्टंप भिंतीवर, 3 कोळशांच्या रेघा, परंतु आनंद जगातल्या कोणत्याही खेळाडूपेक्षा जास्त. फक्त आनंद मिळवणे हा उद्देश, ना जिंकणे ना हारणे, ना पैसा ना मोठेपणा. कॅच पकडताना पडताना ते पाहून आपण सुद्धा आनंदी होतो. जगात आनंद भरुभरून वाहतो. आम्हाला इकडे पाहण्यात वेळ नाही. सकाळचे पक्षी, गाय वासरू, शाळेच्या बसची वाट पाहणारी मुले, ती आईला त्रास देत असतात, आईचं लटकं रागवणं, अनंत गोष्टी आहेत, पण आपण पाहत नाहीत, त्यात समरस होत नाहीत. त्यामुळे आपण आनंदाला पारखे होत असतो. सध्या तर काय ओरबडून घेण्याचा जमाना आहे, स्पर्धा जीवघेणी आहे, त्यामुळे आनंद मिळाला तरी उपभोगता येत नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षणाला आनंदी राहा. भगवद्गीतेमध्ये किंवा इतर बऱ्याच पुस्तकांमध्ये सांगितलेले आहे, सुखात अतिउत्साहित व्हायचे नाही आणि दुःखात निराश व्हायचे नाही. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात कार्यरत असलात तरी सतत आनंदी राहण्याचा एक साधा मूल मंत्र तुम्ही लक्षात ठेवा. माझे व इतरांचे नुकसान होईल असा कोणताही विचार किंवा काम मी करणार नाही. मी माझा व सर्वांचा फायदा होईल असाच विचार आणि काम करेल.
हा मनाचा व माणुसकीने जगण्याचा मंत्र आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्ही वागलात तर सतत जाणीवपूर्वक स्वतःची व इतरांची काळजी घ्याल व कधी संकट आलेच तर त्यातून बाहेर पडण्याची इच्छाशक्ती, आत्मबळ तुम्हाला प्राप्त करून देईल. कारण संकट आलेच तर ते तुमच्या वाईट वागण्याचे नसेल आणि त्यात तुम्हाला स्वामी महाराजांची साथ नक्कीच मिळेल. सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. प्रत्येक वेळी लोकांवर अपेक्षा ठेवणे सोडून द्या किंवा त्या कमीत कमी ठेवा, कारण जर तुमच्या अपेक्षा ते भरू शकले नाहीत तर तुमच्या नात्यामध्ये कडूपणा येऊ शकतो. म्हणून मोठ्या अपेक्षा ठेवणे हे टाळा आणि समोरच्याकडून तर नाहीच नाही. लहान लहान गोष्टींमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक लहान आनंदी गोष्ट तुमच्या दिवसाला छान बनवण्यासाठी उपयुक्त आहे. अतिविचार करणे नेहमी तुम्ही टाळायला शिका. तुम्ही जेव्हा अधिक विचार करता तेवढा तुमचा जास्त डोक्याचा खोळंबा होतो. म्हणून जास्त विचार करून कुणालाच त्रास होत नाही किंवा तुमच्या मानसिक शरीराला नुकसान होतं आणि त्यातून काहीच निष्फळ ठरत नाही. नेहमी तुम्ही प्रामाणिक राहा, खरं बोलायला शिका. ही गोष्ट अवघड आहे, पण तुम्ही खरे राहिलात तर ते फार उपयोगी पडेल. तुम्ही जर खोटे बोललात तर त्याला लपवण्यासाठी अजून 100 खोटे बोलावे लागतील आणि यात तुम्ही विजयी सुद्धा होताल, पण नेहमी तुमच्या मनात खंत राहील खोटे बोलण्याची आणि तो खोटेपणा पुढे भविष्यात जाऊन नक्कीच तुम्हाला त्रासदायक ठरणार. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. राजाधिराज योगीराज अक्कलकोटी ब्रह्मांड नायक असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा, ध्यान करत राहा. श्री स्वामी समर्थ.